Hello friends, welcome back to my new vlog. So guys, काल आम्ही आलेलो गणपती पुणेला आणि आज आहे शनिवार म्हण- आणि आज आहे गणेश चतुर्थी. सो आम्ही आलेलो आहोत गणपती पुळेला. सो आता आपण चाललेलो आहोत गणपतीच्या मंदिरामध्ये गणपतीचं दर्शन करायला. तर गाईज, काल रात्री आम्ही इथे राहिलेलो, स्वरूप रेसिडेन्सी म्हणून आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत गणपती पुळेच्या गणपतीच्या मंदिरामध्ये. चला आपण निघूया. गाईज, गणपती पुणेच्या मंदिराच्या इकडे जाताना आम्हाला इथे जंगल टाईप भेटलेला आहे सगळं आणि इथनंच आपल्याला आतमध्ये जायचे मंदिराकडे.
तोरण तोरण प्राचीन मंदिर याला.
सो गाईज, आज गणेश जयंती असल्यामुळे मार्केट पण एकदम मस्तपैकी फुल झालेलं आहे. फुलच ना मार्केट घेताना मी. तर गाईज, ही आहे गणपती पुळेची मेन कमानी आणि इथूनच आपल्याला आतमध्ये जायचे.
दुर्वा द्या दादा, एवढे तर लोकांनी दुर्वाच नाही.
तर गाईज, आता आम्ही चाललेलो आहोत मंदिराच्या आतमध्ये.
लाईन नाहीये, कळलं ना? इथे असते लाईन. हा,
तुम्हाला बोलली मी आज फोन नको.
तर गाईज, तुम्ही बघू शकता इकडे गणेश गणेश जयंती असल्यामुळे इकडे किती गर्दी आहे.
गर्दी नाही.
आणि आम्हाला आता थोडंसं शॉर्टकट मारायला लागणार आहे.
थांबा ना व्हिडिओ. इकडे बघ, तुम्हाला असं वाटत असेल की हे असे नारळ का सोडतात? मंदिरात लीला आहे, कृपया नारळ सोडला, म्हणून आमचे माणसं नारळ सोडतात. तुम्ही इकडे बघू शकता, नारळ सोडायला स्टार्ट केलं.
ए डोळे
ब्लॉग मध्ये.
गाईस, तुम्ही इथं कधी ये- येत असाल तर आधीच सांगतो तुम्हाला, नारळ सोलून आला तुम्ही बघू शकता इथं.
हो, एवढा कचरा केलाय.
नारळाचा ते वरचा कवर असतो, त्यात किती कचरा केला गाईस. अक्का म्हणजे पनिशमेंट द्यायचे ना पहिले राजा महाराजा, जसे अंगारे टाकतात ना तसे इकडे नारळाचे जे कवर टाकलेत. बघा गाईस, किती टाकलेत.
काय तुम्ही बघू शकता, इथे मंदिराच्या आतमध्ये पण लाईन लागलेली आहे. तर गाईज, आता आम्ही मंदिरामधनं बाहेर आलेलो आहोत गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन. आणि तुम्ही माझ्या पाठीमागं अजून बघू शकता किती गर्दी आहे लाईनला, अजून खूप जास्त लाईन. आणि ही गर्दी आज पूर्ण दिवस राहणार आहे अशीच.
छान प्रकारे दर्शन झालेलं आहे बाप्पा.
हो गाईज, आज गणेश जयंती असल्यामुळे इथे मंदिराला सजवलेलं आहे आणि इथे खूप चांगलं वाटतं येऊन. गाईज, तुम्ही बघू शकता इथे गणपतीपुळेचा समुद्र आणि इथे समोरच मंदिर आहे. आणि इकडे सगळे राईड्स आहे बघा, उंट पण आहे आणि लोक इथे एन्जॉय करतायत.
गाईज, आम्ही या समुद्रामध्ये अ, भिजणार नाही आहोत, कारण की हा खूप जास्त डीप आहे. त्यामुळे आम्ही दुसऱ्या अ, स- सीवर चाललेलो आहोत. त्याचं नाव आहे आरेवारे बीच. चला, आपण आता कारमध्ये बसूया आणि निघूया आरेवारे बीच. चलो.